मांडोदेवी देवस्थान परिसरात जो शिकला तो टिकला चित्रपटाचे चित्रीकरण पूर्ण, लवकरच होणार प्रदर्शित. आमगाव निसर्गरम्य आणि धार्मिक महत्त्व असलेल्या मांडोदेवी देवस्थान परिसरात राजसुंदरी फिल्म, मुंबई निर्मित मराठी चित्रपट जो शिकला तो टिकला याचे चित्रीकरण नुकतेच उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाले. निर्माते, दिग्दर्शक यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या काही दिवसांपासून या ठिकाणी चित्रपटातील महत्त्वपूर्ण दृश्यांचे चित्रीकरण पार पडले. मांडोदेवी मंदिर परिसर, सभोवतालचा डोंगराळ भाग आणि स्थानिक गावे अशा विविध नयनरम्य लोकेशन्सवर कलाकारांनी आपल्या भूमिकांचे प्रभावी सादरीकरण केले. चित्रीकरणादरम्यान स्थानिक रहिवाशांमध्ये मोठी उत्सुकता दिसून आली आणि अनेकांनी शूटिंग पाहण्यासाठी देवस्थान परिसरात गर्दी केली होती. सामाजिक कथानकावर आधारित असलेल्या या चित्रपटातून शिक्षण, संघर्ष आणि जीवनात पुढे जाण्याची जिद्द या विषयांवर भाष्य करण्यात आले आहे. ग्रामीण भागातील तरुणांच्या स्वप्नांना नवी दिशा देणारा प्रेरणादायी संदेश या चित्रपटाद्वारे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. कलाकारांनी तसेच तांत्रिक विभाग, कॅमेरामन आणि दिग्दर्शन टीमने परिसरातील संस्कृती, लोकजीवन आणि नैसर्गिक सौंदर्य अचूकपणे टिपले. चित्रीकरणासाठी आवश्यक असलेले सहकार्य स्थानिक प्रशासन आणि मांडोदेवी देवस्थान समितीकडून उत्कृष्टपणे लाभले. परिसरात स्वच्छता, सुरक्षा आणि अन्य सुविधांची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. सध्या चित्रपटाचे पोस्ट प्रोडक्शनचे काम जोरात सुरू असून निर्मात्यांनी दिलेल्या माहितीनुसार हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. प्रदर्शनाची अधिकृत तारीख लवकरच जाहीर केली जाईल. मांडोदेवी देवस्थान परिसरात शूटिंग झाल्यामुळे स्थानिक ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला असून यामुळे परिसराच्या प्रसिद्धीत भर पडून पर्यटन आणि भाविकांची गर्दी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
नमस्कार, माझं नाव प्राची मंगल आहे. सध्या मांडोदेवी येथे आम्ही एका चित्रपटाचं शूटिंग करतोय. त्या चित्रपटाचं नाव आहे जो शिकला तो टिकला. हा, जो शिकला तो टिकला. या चित्रपटामध्ये मी प्रमुख अभिनेत्रीची भूमिका साकारतीये. या चित्रपटाविषयी मी तुम्हाला फारसं काही डिटेलमध्ये सांगू शकत नाही. येत्या काही महिन्यात म्हणा किंवा काही दिवसात आपल्याला आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये आपल्याला नक्कीच मूवी बघायला मिळेल. सो तुम्ही तिथे जा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. Thank you, धन्यवाद.
मेरा नाम चरत राज तेजपाल, मुंबई का. मैं यहाँ पे जो शूटिंग के लिए आया, जो शिकला तो टिकला, मराठी फिल्म जो शिकला तो टिकला फिल्म की शूटिंग हो रही है. आसपास के गांव जो है, आम गांव जैसे गोंदिया, भंडारा, आसपास के गांव में ये सब शूट हो रहा है. अभी मैंने रिसर्च किया, मांडो देवी का से लेकर के अम्बोरा, अम्बोरा से रावणवाड़ी, ये सब शूट किया मैंने पूरा. अभी ये मांडो देवी का लास्ट गाना एक है, देवस्थान.
नमस्कार, मी रोहित पियाल. मी मराठी पिक्चर आपला जो शिकला तो टिकला पिक्चरमध्ये आमची शूटिंग सुरू आहे गाण्याची. इथे हे आपली सगळी टीम आहे आणि आम्ही मांडोदेवीमध्ये शूट करतोय, गोंदिया.